हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज आमच्या रानात चालू आहे औषध मारायचं काम आणि हे आमच्या मिस्टरांनी काय केलं, अचानकच माणसं सांगितले औषधाला आणि त्यात तांदूळशाची भाजी पण खूप उगवली होती. मग आता ती तांदूळशाची भाजी उपटते मी, हे बघू शकता तुम्ही. तर कुणाकुणाला तांदूळशाची भाजी आवडती? मला तर खूप आवडती, पण अजून लई लहान आहे. पण मी रोज येऊन बघत होते मोठी झाली का नाही, मोठी झाली का नाही. आणि अचानक औषध मारणारी लोकं आल्यामुळं मला ते उपटावं लागली आणि इतकी दाट दडप आली होती ना, आत्ता सध्याच्या ह्याच्यात आहे ना बघायलाच भेटत नाही तांदूळशाची भाजी रानात. काय होतं, थोडंसं बारकं गवत आलं की माणसं औषध मारतात, त्याच्यामुळं भाजी सापडतच नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता चला हे औषधं मारतात तोपर्यंत आपण उपटूया. ती यायच्या अगोदरच मी इथं आलते रानात. हे काय लय लहान लहान भाजी आहे बघा. आणि गवत पण झाले बरं का त्याच्यातले, पण म्हणलं लगी लगी नाही, आता पाणी दिल्यानंतरच औषध मारतील, पण पाण्याच्या अगोदरच मारल्यानंतर पाणी द्यायचे. आणि ही भाजी आहे ना इतकी दाटदडप उगवली आणि तीन लोक आलते औषध मारायला. तीन लोकांना तीन तीन सारं म्हणलं तरी पटदिसनी झालं, ते औषध मारायचं होत आलं. आता एक राऊंड आणलं की औषध मारायचंच होणार आहे ह्यांचं. आणि अगोदर मला जर माहिती असतं ना हे औषध मारा येणार आहेत म्हणून मी अगोदरच उपटून ठेवली असती भाजी, पण ते अचानक लोक आल्यामुळं मला पण इकडं त्यांच्या पुढं येऊन उपटावं लागली. परत म्हणलं औषध मारलं की सगळी जळून जाईल आणि घेता पण यायची नाही, त्याच्यामुळं बघा किती गवत उगवले. आणि ही आहे का नाही मी मका नंतर न लावलेली पण उगवली बरं का, पण तिला काय इफेक्ट होतो का काय काय माहिती. ही लय लहान आहे आणि ती लय मोठी आहे. बघा तुम्ही किती फरक आहे त्याच्यात बघा. ही आत्ताशी उगवून वर आली आणि ही मोठी झाली. काय माहिती आता काय होतंय. जास्त वय झाल्याशिवाय पण औषध मारत नाहीत ना, लय लहानपणी औषध मारत नाहीत त्याला ना. पण आता ती नुकतीच उगवली, मग आता काय माहीत काय होतंय काय का होईना. आता काय औषध तर मारायला चालू केले त्याच्यामुळं. हे बघा कसला तांदूळशाची भाजीचं मोड दिसतात बघा. आणि जिथं पातळ भाजी आहे ना एखादा एखादाच मोड उगवला तिथं ती मोड चांगला झाला आहे. आणि जिथं दाट आहे ना तिथं असं म्हणजे एक शिवडी गेल्यागत दिसते, म्हणजे सरळ नुसते एकच वरतीपर्यंत आल्यागत. आणि जिथं पातळ आहे ना तिथं असं फुटवा केलाय साईडनी भाजीनी. तर बघा ही किती गवत आले बघा. तर कोणाकोणाला तांदूळशाची भाजी आवडते खायला नक्की सांगा बरं का कमेंट करून.
बघा किती छान आली बघा. एक एकच मोड आलाय पण लय छान आलाय. आणि जिथं दाट आहे तिथं चांगली नाही आली एवढी. आणि लई तरी बारकी घेऊन नाही का नीट पण करता येणार नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे बघा ही किती दाट दडप उगवली. सगळी भाजीच आहे ही. त्यातूनच मोठी मोठी बघून घेते बरं का मी. तर काही औषधच मारायचे म्हणल्यावर ना. बघा कसली दाट आहे. बघा ही सगळी भाजीच उगवली आहे. नुसती दाटकीर झाली. तिथं काय झालं होतं, पहिलं कांद्याची रोपं लावली होती आणि त्या कांद्याच्या रोपात 2-4 असं भाजीचं मोड आलेलं होतं, ते राखलं होतं मी खुरपताना. आणि राखल्यामुळं काय झालं, त्याचं बी पडलं आणि बी पडल्यामुळं सगळी दाटदडप भाजीच उगवली आहे. ही बघा कसला मोड दिसतोय. एकच आहे पण चांगला मोठा झालाय. कसलं गवत आले बघा हे. त्या दोघाही बारकी बारकी दिसते ती सगळी तांदूळची भाजी. पण काय करणार, आपल्या नशिबात जेवढी तेवढीच घ्यायची आपण. आता ती जाणारच आहे औषधाने, त्याच्यामुळं कसं नाही काय करता येत. औषध मारायला सांगितलेत लोक म्हणल्यावर त्यांना पण थांबवून ठेवता येत नाही, त्यांना पण अजून दुसरीकडे जायचं असतंय. बघा ही किती हराळी हिरवीगार निसती आली निसती. आणि गवताचीच रान आहेत, खूप गवत येतं रानात नाही ह्या. तर हे बघा किती गवत आले. मका पातळ दिसते पण गवत जास्त दाटदडप दिसते. तर माझ्या चॅनेलला नवीन कोणी असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. बघा ही गवत. तर तुम्ही काय करता, माझ्या चॅनेलला व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब पण करत जावा. तर माझ्या व्हिडिओला इथेच एंड करते.